नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखो पटप्रेमींनी लुटला शंकरपटाचा आनंद. मासळ येथील थरारक शंकरपटाचा समारोप. अतिशय थरारक आणि हृदयाचे ठोके थांबविणाऱ्या विदर्भात प्रख्यात अशा लाखांदूर तालुक्यातील मासळ येथील शंकरपटाचा दिनांक 7 फेब्रुवारी रोजी समारोप झाला. तब्बल 130 वर्षापासून येथे निरंतर या पटाची परंपरा जोपासली जात असून यावर्षी येथील सरपंच प्रणय लांजेवार यांच्या नेतृत्वात येथील पट समितीतर्फे येथे 4, 5, 6 व 7 फेब्रुवारी या 4 दिवसीय इनामी शंकरपटाचे आयोजन केले होते. यावर्षी आयोजित शंकरपटाच्या चौथ्या दिवशी या पटाचा समारोप झाला असून लाखो पटप्रेमींनी येथे हजेरी लावून पटाचा मनमुराद आनंद लुटला. ज्याला जिथे जागा मिळेल तिथे उभे राहून पटप्रेमींनी थरारक जोड्यांची शर्यत बघितली. कुणी झाडावर चढले, कुणी स्लॅबवर, कुणी पाण्याच्या टाकीवर, तर अनेकांनी मेल्याच्या झुल्यांवरून पटाचा आस्वाद लुटला. या समारोपीय सोहळ्याला अध्यक्ष म्हणून बीडीसीसीचे अध्यक्ष सुनील फुंडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुद्धे, तर उपाध्यक्ष म्हणून भाजपचे लाखांदूर तालुका अध्यक्ष प्रमोद प्रधान, उद्योगपती प्रदीप लांजेवार, सरफराज पठाण, लाखांदूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, पंचशील धान गिरणीचे अध्यक्ष हरगोविंद नखाते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मासळचे सरपंच प्रणय लांजेवार, पट समितीचे अध्यक्ष संजय दोनोडे, उपसरपंच पुरुषोत्तम दोनोडे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष राधेश्याम कठाणे, पोलीस पाटील रामकृष्ण ब्राह्मणकर, भाजपचे ज्येष्ठ नेते रमेश दोनोडे, ग्रामपंचायत सदस्य सुनील लांजेवार, आदित्य नखाते, भैया थेर, रवी गौरकर, वासुदेव सुक्रे, रजत गौरकर, रामलाल दिगोरे, लोकेश मारबते आदी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजयी जोड्यांसाठी बक्षीस वितरण करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याचे प्रास्ताविक निकेश लांजेवार यांनी सांगितले. संचालन धर्मपाल वानखेडे यांनी केले, तर आभार रुपेश लांजेवार यांनी मानले. अतिशय थरारक अशा बैलजोडीच्या पटात पळसगाव येथील नारायण मौजे यांच्या बैलजोडीने 65,000चा प्रथम क्रमांक पटकाविला. तसेच विरसी येथील राजवीर मेठी यांच्या बैलजोडीचा द्वितीय क्रमांक, मचरणा येथील मामा फटे यांच्या बैलजोडीचा तिसरा क्रमांक, पळसगाव येथील रतन मौजे यांच्या बैलजोडीचा चौथा, रांची येथील निकेश लांजेवार यांच्या बैलजोडीचा पाचवा, हरदोली येथील प्रकाश चुटे यांच्या बैलजोडीचा सहावा, तर किन्नी येथील प्रकाश वंजारी यांच्या बैलजोडीचा सातवा क्रमांक असे एकूण 60 विजेत्यांना त्या त्या स्थानासाठी ठरविलेले बक्षीस देण्यात आले.
या बैलपटाच्या शर्यतीत पटप्रेमी दूरवरून आपापल्या बैलजोड्या घेऊन येतात. यावर्षी येथे मध्य प्रदेश, बालाघाट, यवतमाळ, अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया इथून आलेल्या अतिशय वेगवान, हायस्पीड आणि नामवंत अशा बैलजोड्या शेवटच्या दिवशी विशेष आकर्षण ठरल्या. मात्र बहुतांशी भंडारा जिल्ह्यातील जोड्यांनी विजय संपादित केले. या पटाच्या शेवटच्या दिवशी लाखो पटप्रेमींचा येथे जनसागर उसळल्याने येथे शांतता व सुव्यवस्था बाधित होऊ नये म्हणून लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण मासळ येथे पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता.
वितरण केलं होतं, त्यामध्ये 4000 बक्षीस वितरणातले एक मानकरी शिल्लक होते, तर ते आहे सन्माननीय पवार सर. आपण सन्माननीय कोणाच्या हस्ते देऊ?
हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम.